जय आदिवासी मित्रांनो, मा Babu Madhe माझ्या Aadiwasi babu चॅनलवर तुमचा सर्वांचा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज मग आलोय बोह्याचे फुलांची भाजी न्यायला. तर बोह्याची फुला तुम्हाला माहीत आहे का नाही? तुमच्या इकडे त्याला काही थोडासा वेगळा नाव आहे तर त्या कमेंट करून सांगा. तर मग आता दाखवणार आहे तुम्हाला त्या फुला. तर त्याला काय काय ठिकाणी बहवा असं सांगता, तर आमच्या इकडं बोह्याचीच सांगता, बोह्याची फुला. ह्या बघा, इकडं इकडं माये मागं त्या झाड आहे, त्या पिवळी पिवळी फुला न्यायच्या आपल्याला. तर बघू, आणि ते फुलांची बनवता भाजी. तर आज आपण आहे ना ते फुलांची भाजी बनवून दाखवणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा. तर मित्रांनो चला आता त्या फुला घ्यावा आपण काढून. ह्या बघा मित्रांनो, इथं आहे ह्या झाड आणि त्याला आल्या ह्या पिवळी पिवळी फुला. बघा असं गजराच्या गजर लागला. ह्या झाड जरा बारीक आहे म्हणा, काही काही झाडा लय मठानले राहता किंवा लय भारी फुलं दिसता. आणि ह्या त्याच्या शेंगा बर का, ह्या बघा ह्या त्याच्या शेंगा. तर मित्रांनो आहे ना, कमेंट करून सांगा तुमच्या इकडे हे झाडाला काय सांगता, अं, बोह्याचे बोह्याचा झाड सांगता का बहवा सांगता का अजून काही सांगता, कमेंट करून सांगा. तर चला आता ह्या फुलं आपण घ्या तोडून, तुम्हाला मग दाखवतो जवळून. ह्याला अरे सावली आली का इकडून, इकडून नाही नीट दिसत. ह्या बघा, ह्या आहे ह्या फुला फार ढवळी ढवळी झाल्या उन्हाना. ह्या बघा मरणाची फुलं आल्या. इकडून अजून काही कळसा, तर ह्या घ्यायच्या आपल्याला आता तोडून. ह्या बघा इकडून पण, इकडून मस्त दिसता. तर चला ह्या घ्यावा आता आपण तोडून. फुला पाकळ्या गळत्या बरं का. हा बघा. हा. अशी घ्याव सगळी तोडून.
मित्रांनो आवडी फुला तोडल्या इथं बरं का. तर खालची खालची तोडली, वरचे काय तोडता नाही आले आपल्याला. तर आता आपण निघणार आहे घरी. आणि रस्त्यात आहे ना एक दोन ठिकाणी आहे अजून ह्या फुला, तर तिथूनही आपण नेणार आहे तोडून. मित्रांनो बघा इथं पण चांगली फुलं बरं का, इकडं वरती चांगल्या. आपण इथं खालची खालची ह्या घेणार आहे तोडून. तर चला घ्यावा आता तोडून. आणि इकडं पुढं पण आहे हे हे झाडाला. तर चला आता घेतो मा तोडून. मित्रांनो बघा पिशी भरून आपण आहे ना फुलं तोडल्या. तर आता आपण निघणार आहे घरी. तर तुमच्या इकडे हे फुलांची भाजी करता का नाही कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ पूर्ण बघा, जेणेकरून जर करत नसेल तर भाजी कशी बनवायची त्या कळेल. लहानपणी ना आम्ही ना हे झाडाचे ना ह्या पाना का हे पानांमध्ये ना आंब पिकाय घालायचो. असा मातीमध्ये ना जमिनीत असा उकरायचो, त्याच्यात गवात आणि ह्या पाना आणि त्याच्यात ते आंब असं पिकाय घालायचो. तर एक नंबर पिकायचं, त्या कलर आवडा भारी यायचा ना आंब्यांना. तर कोणा कोणा आंबा असं पिकवला हे पानांमध्ये त्या पण कमेंट करून सांगा. तर चला आता आपण निघणार आहे घरी आणि व्हिडिओ पूर्ण बघा. मित्रांनो बघा आवडी फुलं आणल्या आपण बोह्याच्या झाडाची. तर आता ह्या फुलं आहे ना, हे फुलांच्या ह्या पाकळ्या पाकळ्या आपल्याला अशा काढायच्या अशा. हे बघा अशा पाकळ्या निवडायच्या सगळ्या. तर चला घ्या आता ह्या निवडून.
नको ना, अगं नको ना, अ ते पुढची नको ना.
हा ना.
आ, ती. मी नीट सेट करून ठेवलेलं आहे आणि कडा.
तू केलंय बरोबर सेट, पण मी बघते एकदा.
हं.
हा, बरोबर आहे.
मुंगाला दिसते का? मुंगा मुंगा दिसते का? मुंगा दिसते का?
मित्रांनो बघा फुलांच्या पाकळ्या आवड्या निघाल्या. तर आता ह्या आपण आहे ना धुवून घेणार आहे दोन तीन वेळा चांगल्या, आणि त्याच्यानंतर मग शिजवून घ्याव. तर चला पहिल्यांदा धुवून घ्याव.
खूप छान दिसते सगळं. लागते मला. मस्त एकदम भारी. आवडीच होईन ती शिजून एक दोन घासात.
हा.
बस.
मित्रांनो बघा, आता भाजी आपण शिजाय ठेवली आहे. तर चांगली एक पंधरा वीस मिनिटं चांगली शिजवून घ्या. मित्रांनो भाजी आपली शिजली बरं का, बऱ्यापैकी शिजली. तर आता आहे ना आपण ही पिळून घ्याव चांगली. मित्रांनो थोडा गार पाणी घेतो, जेणेकरून ती आपल्याला पिळता येईल, कारण तसं तर काही लवकर त्या गरम पाणी गार होणार नाही. अरे अजून मारण्याचा गरम आहे. हं. गरम लागत आहे. हा, अशी मस्तपैकी पिळून घ्या. मित्रांनो भाजी पिळून आहे ना लय थोडी झाली, तर आपण आहे ना एकच कांदा कापून घेतलाय त्यासाठी. इकडे ठेवली आता कढई तापाय. बस का
आणि थोडं थोडस बस.
जिरा टाकू,
मोहरी थोडीशी टाकायची.
मोहरी, आणि आता आपण टाकवणार आहे कांदा. मोकार तापला काय काय.
मस्त मस्त.
आता कांदा आहे ना चांगला परतून द्या, थोडासा लालसर होऊन द्या, आणि मग मसाला टाकू.
मित्रांनो, मसाला टाकवला आणि मसाला आता चांगला आपण परतून घ्याव आणि मग त्याच्यानंतर आपण टाकवणार आहे भाजी. मीठ टाकायचं राहिलं नाही का? आता भाजी टाकवली आणि आता थोडा वेळ झाकण ठेवू. मित्रांनो, भाजी आपली झाली आणि आता आपण घेणार आहे ताट वाढून. तर मित्रांनो, आपण घेतलाय आता ताट वाढून. तर भाजी कशी झाली ते सांगतो तुम्हाला. तर जेवाय या. मस्त झाले, एक नंबर झाले. थोडीशी तिखट झाले पण भाजी मस्त झाली. तर जेवाय या. आणि तुमच्या इकडं ही भाजी करता का नाही कमेंट करून सांगा. आणि मित्रांनो, माझ्या चॅनलवर नवीन आहे तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. तर जेवाय या आता.